नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत गरोदर मातेचं, स्तनदा मातेचं, 3 ते 6 वर्ष, 6 महिने ते 3 वर्ष मुलांचं आपल्याला प्रोफाईल दिसायचं. त्या प्रोफाईलमध्ये सर्व माहिती असायची, मेन म्हणजे त्यांची जन्मतारीख असायची. मग आता ती जन्मतारीख आपल्याला दिसत नाही आहे, कारण ते प्रोफाईल ऑप्शनच पोषण ट्रॅकरमधून निघालेलं आहे. मग त्यामुळे आपण ती जन्मतारीख शोधणार कुठे? तर मग आज आपण तेच बघणार आहोत की आपल्याला कुठे जाऊन ते मुलांची जन्मतारीख दिसणार आहे. मुलांची जन्मतारीख आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. चला तर मग पाहूया. सर्वात प्रथम आपण हे जे पोषण ट्रॅकर आहे त्याच्यावरती क्लिक करूया. हे बघा, क्लिक केल्यावरती आपल्यासमोर हा पेज ओपन होतो, तुम्हाला तर माहीतच आहे. आता इकडे अंगणवाडी वर्करवर जाऊन आपण त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. मग आपल्यासमोर हा पेज ओपन होणार आहे, म्हणजे बेनिफिशरी, लाभार्थी. तर आता मी लाभार्थीवरती क्लिक करणार आहे. लाभार्थीवरती क्लिक केल्यावरती आता मला गरोदर मातेचा जन्मतारीख बघायची आहे. तर मी काय करणार, गरोदर मातेवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यावरती माझ्यासमोर हा पेज ओपन झाला आहे. त्यातले हे जे 3 डॉट आहेत ना, तिच्या नावासमोर जे 3 डॉट आहेत त्यावरती मला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावरती तुमच्यासमोर बघा, आता हे प्रोफाईल अपडेटचं निघून गेलेलं आहे, ऑप्शन आपल्या ह्याच्यातून निघून गेलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, हे जे लसीकरण तपशील जोडा आहे ना, दिसत असेल मैत्रिणींनो तुम्हाला, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे बघा, त्यावरती क्लिक केल्यावरती आपल्यासमोर तिचं हे वय दिसतंय आणि तिची ही जन्मतारीख दिसते. ते आपण स्तनदा आणि मुलांचीही करू शकतो. चला आता मुलांचं बघूया. चला आपण गरोदरचं बघितलं, आता मला 6 महिने 3 वर्षाच्या मुलाचं मी दाखवते. ठीक आहे, हे बघा, इथे क्लिक केल्यावरती आपल्यासमोर हा पेज ओपन होतो. आता मला ह्या मुलाची जन्मतारीख बघायची आहे. ठीक आहे, तर मी आता काय करणार आहे, हे जे 3 डॉट आहेत ना त्याच्यावरती मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यावरती सेम पेज ओपन झाला आहे. आता इथे सुद्धा लसीकरण तपशील जोडा आहे ना, त्याच्यावरती मी क्लिक करणार आहे. क्लिक केलं, हे बघा, तुम्हाला दिसत असेल मैत्रिणींनो, त्याचं वय दिसतंय आणि त्याची ही जन्मतारीख. सेम अशा प्रकारे आपण गरोदर माता, स्तनदा माता, 0 ते 6 महिन्याची मुले, 6 महिने ते 3 वर्षाची मुले आणि 3 ते 6 वर्षाच्या मुलांच्या जन्मतारीख पाहू शकतो. आता आपण दुसरी साईड बघूया, दुसऱ्या ठिकाणी जाऊन बघूया आपण कुठून अजून जन्मतारीख बघू शकतो ते. तर आता इथे आल्याच्यानंतर हे जे तुम्हाला घरचं ऑप्शन दिसतंय ना, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यावरती माझ्यासमोर हा पेज ओपन झाला आहे. तुम्हाला दिसत असेल मैत्रिणींनो. आता ह्याच्यामध्ये जे लसीकरण, लाभार्थी लसीकरण आहे ना, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
मी यावरती क्लिक करते. माझ्यासमोर हा पेज ओपन झाला आहे. आता आपण गरोदरचं बघितलं, 6 महिने ते 3 वर्षाच्या मुलांचं बघितलं. आता आपण 3 ते 6 वर्षाच्या मुलांचं जन्मतारीख कुठून पाहता येईल ते बघूया. ठीक आहे. आता 3 ते 6 वर्षाच्या मुलावरती मी क्लिक केलं, हा पेज ओपन झाला. आता हा पेज ओपन झाल्याच्यानंतर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला दिसत असेल तिची वय दिसते आणि त्याचीही जन्मतारीख. म्हणजे तुम्ही मैत्रिणींनो दोन्ही साईडवर जाऊन जन्मतारीख पाहू शकता. मी आशा करते मैत्रिणींनो की मी दाखवलेला व्हिडिओ हा तुम्हाला समजत असेल. समजा एखाद वेळी नाही समजला, तुम्हाला अजून काही इम्प्रूव्ह हवं असेल माझ्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये मला सांगू शकता. अजून चांगल्या प्रकारे व्हिडिओ कसा बनवून हे तुमच्याकडून शिकून मी अजून चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्की करेन. माझ्या व्हिडिओला like, subscribe, shares and comments करायला विसरू नका. धन्यवाद.